काय ऊन तापली यार मित्रांनो, बघा यार चमचम करतीये. त्याने एक साईडनं चालायचं असं, एका साईडनं चालायला हवं. येड्याची जत्रा बघा, अरे कुठून चालले येड्याची जत्रा चालल्या. ते असं सगळं बांधून ठेवलेलं आहे आज मी, आणि हे असं सगळं बांधून. हो, स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो जरा थेट निघतोय तो बना तर आपल्या व्हिडिओमध्ये. तो मित्रांनो बघू शकता ऊन वगैरे कशी येत जात आहे. आणि माहिती नाही मित्रांनो की पाऊस वगैरे हल्ली मोठी दडी मारून बसलेला आहे. तो नुकताच काल परवाच्या दिवशीपासून गणरायाचं विसर्जनाचं काम देखील सुरू झालेलं आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी विसर्जन झालेलं आहे. गुलाल मित्रांनो उधळलेला आहे, विसर्जनाचा आहे हा, बघितले असाल. जागोजागी मित्रांनो विसर्जनाचा कार्यक्रम होता, तर त्या कारणाने रोडवर आता गुलाल पडलेला आहे, आपण सर्वांनी बघितला असावा. तो मित्रांनो जाता जाता जास्त काही बोलणार नाही, थोडक्यात बोलणार आहे. गणपती बसवण्याचं काम प्रत्येक ठिकाणी झालेलं दरवर्षीप्रमाणे, आणि यंदाही विशेष करता लालबागच्या मुद्द्यावर थोडं बोलणार आहे. मित्रांनो ही कुठली वागणूक म्हणायची की श्रीमंत व्यक्तींना वेगळी वागणूक द्यायची आणि गरीब लोकांना वेगळी वागणूक द्यायची. श्रीमंत लोक VIP pass घेऊन तिथे येतात, दर्शन घेतात, ते त्यांना चालतं, आणि गरीब लोक आले तर त्यांना कचऱ्यासारखं समजायचं. घरामध्ये बऱ्याचशा लोकांचं म्हणणं देखील पडलेलं आहे की तिथे तुम्ही जायचं कशाला म्हणून. बघा तुम्हाला काय पडतंय ते, जास्त काय बोलणार नाही. पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. तुमचा अपमान होत असेल तर तिथं जायचं नाही, ते मग कुठलंही स्थान असो. म्हणजे त्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरी त्या मूर्तीची वगैरे स्थापना करा आणि घरीच गणरायाचं आगमन करा इतर ठिकाणी जाण्यापेक्षा. किंवा तुमच्याकडे इतर पर्याय देखील आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता, तिथे दर्शन घेऊ शकता. अशा ठिकाणी जाऊन उपयोग नाही ना जिथे माणसाचा, गरीब माणसाचा विशेष करता अपमान होत असेल, जायचंच कशाला, नाही का? बाकी तुम्ही सगळे समजदार आहात, पटलं तर घ्या, नाही पटलं सोडून द्या, तुमची इच्छा. चला कंटिन्यू करू आपण आपला का.
शाबास, तर यांना गाडी चालवता येतं. मित्रांनो, गणपती विसर्जन झालं, गणपती बघू शकता. मित्रांनो, हे जरा लाईट नाही दिसायला यार, लाईट दिसेना झालंय माणसाला. सूर्याची किरणे मित्रांनो जरा जास्त येत आहे, त्या कारणाने जरा समोरचं जरा मला नीटपणे दिसायला लागलं. खूप सूर्यप्रकाश येतोय मित्रांनो डोळ्यावरती. येड्याची जत्रा बघा, अरे कुठून चालले येड्याची जत्रा बघा, चालले आपल्या तोंडात घालून. मित्रांनो, हा डंपरवाला बघा किती वेगानं जातो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला मी करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.